नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 जुलै वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 242, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. सातारा आवक 125, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. राहता आवक 125, किमान दर 80, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 4656, किमान दर 160, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 603, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक 111, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. धन्यवाद.